नवापूर शहरात हिंदी सक्ती विरोधात शिवसेना युवासेनाचं आंदोलन, भर पावसात जी आर ची होळी. नवापूर केंद्र सरकारच्या हिंदी सक्ती धोरणाच्या विरोधात शिवसेना आणि युवासेनाच्या वतीने एक सही हिंदी विरोधात या मोहिमेअंतर्गत गांधी पुतळा येथे जोरदार आंदोलन करत हिंदी सक्ती जी आर ची होळी करत जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना उपजिल्हा प्रमुख गोटू पाटील यांनी केले. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुळे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, युवासेना तालुका प्रमुख किशन सिरसाट, तालुका संघटक देवका पाडवी, विसरवाडी शहर प्रमुख प्रमोद वाघ, उपशहर प्रमुख फिरोज खाटीक, शिवसेना उपतालुका प्रमुख सलीम मंसुरी, युवासेना उपशहर प्रमुख सचिन पवार तसेच आकाश गावित, परेश फेगडे, अर्जुन पाडवी, मुसा काकार, अतुल गावित, अनिल गावित, ऋषी महाले, राकेश सोनवणे यांच्या उपस्थितीत सहभाग होता. या आंदोलनात हिंदी सक्ती विरोधात घोषणाबाजी करत स्थानिक भाषांना न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. एक देश एक भाषा नव्हे तर एकतामध्ये विविधता या तत्वाची आठवण करून देत राज्यभाषा आणि मातृभाषांचे संवर्धन करण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.